बाई बघ गं माय, कशी झाली माझी आज.
छान झाली. मला हळद आवडत नाही आता. मी बिना हळदीच खात असते.
काय माहित नाही का बिंदास खायची.
नाही बिंदास बघायचं कामच नाही.
हां.
आता लवकर खूप आता लय उशीर झाला त्यांना तुमच्या लेट
काय रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत काहीच भीती नाही. साडेआठ तरी नाही काम नाही.
हा ऊन आहे ऊन.
किती कमेंट केली बघू दे मला.
कोणी झालं नाही आता.
केली का?
मी सुरू केली डबल.
डबल सुरू केली.
डबल सुरू केली.
लई दिसायली एकटीच, लईच एकटी दिसायली.
हां.
जसं काय वाटत कोणी आल.
केस लय चले आता काय झालं?
नाही ते बघ
टेन्शन चले.
कशाचं घ्यायला टेन्शन सांगा ना झाले मोकळं होते.
कळत
लय पातळ झाले, लय लय झाले पातळ.
म्हणजे आता ते आता ना आता असं काढे ना ते एवढं दिसत नाही.
शिकायला लागायला पातळ.
हो. आता तुमच्या घरात किती राहिले?
हो दे केसाशिवाय काय बाय टकल्या करा.
एकदा टकलंच करू टकली माय टकली माय.
काय द्यायचं रे पोरांनो? पाणी, भात, खिचडी. तू काय रे बाय काय
बाय.
मामा जेवणात आहेत का?
देतो.
दिला
हो जरा जराशी घे एवढी.
नाही एवढं आहे की.
आत एवढंच खाऊ द्या आत्या. असं डोळ व्हायचं.
घ्यायचं नाही भाजी लिंबू का? एवढंच झालं का? काय की
आलं ते जरा.
अरे कांदा खूप होत घे. कांदा आहे, लिंबू आहे.
असं कडे घेते काळी झर होती आणि
कस काय ग बाई त्याला हे करत?
नाही घासते वाटे काळी झरच होते का म्हणजे कडे पोपट्या झर का दोन्ही.
बाळा तुला देऊ लिंबू?
याचा हे कुठे गेला याचा एक याचा एक पाय
काय त्याचा पाय आहे इथं मोडलेला. त्याला पलीकडे कपडा टाकायचा आणि लावायचा.
ते राहते किंवा ते चिटकायचे.
हो मग आता कोण चिटकला तेवढं मला शिकवणच नाही.
काय आहे?
त्या को कोपटणाचा या फुटे फुटे या की रे. आमचा टाइम वेळ कमी आहे आमच्याकडं.
येतच नाही उचले लोक राहतात येतच नाही बाळाचे.
पण आहे तर
असते.
मॅच मॅच झाल्या साड्या बरोबर.
म्हणूनच म्हणलं की ताई मॅचिंग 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 मॅचिंग.
गोल्डन कलरची झाली, मॅच झाल्या. मी किती उलाशिक लेकायचे लग्न होऊन तरी पण मी अरे बाप एवढी उलाशिक.
मग काय झालं? किती उलटलं त्या त्याच्या उल्हास नाही ते मग थोडा
हो बाई, तर विचारू नको. मी मोबाईल बघितला ना तर कळायले मला.
मग नुसते बेकार बेकार
आले का बाई दोघं जण आले, कोण आले?
अतुल कदम, स्वागत आहे तुमचं. अतुल, कसे आहेत? जेवण करायला ये. हो का? आले आले, वाडा ताट. सगळेजण चांगले आहेत का? हो, सगळेजण छान आहेत. तुम्ही कसे आहेत? माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. ही आमच्या आई आहेत, त्याने केला स्वयंपाक, आता जेवायचं काम.
नमस्कार,
नमस्कार करताय तुम्ही घाला. खूप छान दिसते तू आज.
जय भीम. नमस्कार, जय भीम.
हो का? छान दिसते, धन्यवाद, thank you. ते कोण आहे? ते आई आहे, म्हणजे सासूबाई आहेत. सासूबाई आहे म्हणजे समजा ते कोण आहेत? ते सासूबाई उर्फ आई आणि मैत्रीण सुद्धा बरं. त्या स्वयंपाक करायला त्याच्याकडे दिलाय. सचिन, स्वागत आहे सचिन, कसे आहेत तुम्ही? त्याच्याकडे दिलाय कॉन्ट्रॅक्टाचा, स्वयंपाकाचा कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे दिलाय. काय झालं? काहीच नाही, असंच.
नाही नाही, माझ्या घरी मी बोलवलं त्यांना, बोलवलं माझ्या मैत्रिणीला माझ्या घरी बोलवलं, माझ्या घरी आहे लाईव्ह.
आणि इंस्टाग्राम वापरत आहे का? नाही हो, इंस्टाग्राम नाही माझ्याकडे, यूट्यूबच आहे फक्त. माया, काल पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या असतील ना? नाही हो, आमच्या इकडं ना कसं आहे, सुतक पडलेलं आहे, त्याच्यानं आम्ही पोळ्या केलेल्या नाहीत आणि आम्ही पोळ्यासुद्धा केलेला नाही का.
काय देऊ म्हटलं बटाटा?
तुमच्या इकडं आहे का? तुमच्या असल्या तर पोळ्या पाठवा थोड्याशा.
बाई
बारीक चावून काय झालं असं आहे.
माझी खाईल ना बाई, जाऊन खाऊन त्याला सजेस्ट करायली.
नाही वात्या, तसं नाही वात्या मा, तसं नाही हो. तुम्ही जरा जिरत नाही, त्याचा लय प्रॉब्लेम आहे.
असं चिकन तर थोडंसं हेच राहते ना, जडच राहते लई.
हां, म्हणून जरा आम्ही हां म्हणून जरा सांगावं लागतं, दुसऱ्याचे तर सांगत नाही, आता घरचं आम्ही सांगायला.
मी एका जागीच करतेच.
आणि याला हे जिरत नाही.
ते लय लवकर जिरतच नाही, ते मामा खात नाही आणि ते मामा बकरेच खातो चिकन.
हम्म. हम्म.
आपण दिसायलो त्यांना आहे ना बाई ग.
हम्म. गाव कुठलं? मुलं काय करतात? मुलं शाळेत जातात आणि गाव माझं येलकी आहे.
येलकी डोंगरगाव.
पाल पाल कशी तुला भेटायला
हो का? <laughs> लय पाणी येत. स्वागत आहे. आणि ताई, आमच्याकडे जालनाला घरोघर पुरणाची पोळी असते आणि उद्या रविवार कर आहे. घरघर घर घर मटण असतं. हो का? मटण तर बंद झालंय आता, चिकन खाऊन मज्जा.
हो, चालू आहे तुझं.
मिस्टर काय करतात? मिस्टर फिटर आहेत. फिट्टार काम करतात मिस्टर. मस्त खिचडी खिचडी खायचं काम आहे आता.
आज आमच्या इकडे भंडारा असल्यावर आणि खिचडीचा बेत आहे.
<laughs> आता मज्जाच असते आता खिचडी खायला.
हं? हो, मग तेच म्हणे भंडारा आहे आमच्या इकडं.
वरण भात
आम्हाला स्वयंपाक करायला टाइमच भेटला नाही, आम्ही लाईव्ह मध्येच राहिलो, त्याच्यामुळं ना आम्ही काय स्वयंपाक केला नाही, आम्ही खिचडी केलेली आहे.
लय मध्ये बिझी बिझी बिझी.
बाई किती बारीक दिसत नाही ग, काय करा,
खिचडीच. आ
वाचायला बारीक दिसेना.
घे ना आई.
आली बेटा, घे ना घे.
थांबा. गाडीवाल्या दादा गाडी हा कर. चला, तुमच्या लेक मस्त बिंदास बिंदास.
त्याला ने ना डबा खिचडीचा त्याला. मी निवांत होत होतो ना, तर त्याला ना चला आता धुवा, चला खाऊया, कशी झाली ते माहित नाही.
मस्त झाले असं कचर कचर.
हो तेच नाही, पोरांचं उरकलं का? उरकलं, उरकू दे त्यांचं. उरकलं नाही ताट धुवून घेते. ताट मी असं ताट भांडे घासायला पडतात म्हणून ठेवून दिले जराशी.
मी बी हॅलो क्यूट क्यूट भाभी. बापरे मनीष, स्वागत आहे तुमचं. भाभी म्हणू नका मला, ताई म्हणा. माय फिट्टर फिट्टरला जीव लाव, उद्या चिकन घेऊन ये फिट्टर साहेबाला. हा होय का? जीव नाही लाईत का? काय जीव लावायचा फिट्टरला? केस बांधताना ठीक आहे, बांधताना.
तुला काय देऊ? तुला दे बाळा. जराशी नाही.
त्याला लय आता हे करू नका, देऊ नका जास्त.